तर भाऊ, तुम्ही कुठे आलात?
हा, मी वडोली.
हा. वडालेत?
हा.
काय व्हिडिओ बघून आलात काय?
हो. प्रकाश हो.
फॉलो केलाय काय? दाखवा बरं, फॉलो केलाय काय हे बघा. बघताय बघा, त्यांनी फॉलो केलाय आणि मी म्हणजे त्याला ना 10 रुपयाला देणार आहे. फॉलो केले आहे त्याच्यासाठी मी त्याला 10 रुपयाला देणार आहे बघा. तर आता चला, चल मग आता बरं.
प्रकाश वाघ. चल.
कसे?
भेळ.
हा.
तर आ, अरे.
बस बघा, भेळ बनवली आहे बघा. हे चटणी आहे.
चटणी टाक जरा जास्त.
ओके.
कापूस नको ना सर.
तर बघा, भाऊ पण आलेला आहे आणि हा भाऊ ना माझ्याकडे रोज येतो. 5 दिवस झालेत ना, 5 दिवस सतत कंटिन्यू.
मी रोज येतो दिसला.
भाऊ, तुला भेळ आवडते काय? हा, आवडते भेळ? हो का? बघा, भेळ आवडली काय?
एक नंबर आहे.
एक नंबर आहे, हो काय?
थोडी शेव दे ना तिथे.
शेव देऊ काय?
हा, थोडी.
भाई, तुम्ही जर फॉलो करत असाल ना तर तुम्हाला मी शेव पण फ्री मध्ये अशी देणार आहे सोडून त्याच्यावरती. हे बघा.
बस.
आणि मंचुरियन पण बनवलेलं आहे बघा. म्हणजे 10ची मी 7 देतो. हे बघा, 10ची 7 आणि 30ची पाहिजेत ना तुला?
पण मला दिलंच नाही.
30ची पाहिजेत.
एकूच वा, शाबास.
आणि तुला मंचुरियन आवडतं काय? हा, 30ची ना?
मी तीन बनवायला लावला आपल्याला.
आणि हे मंचुरियन आहे ना, त्याच्यामध्ये बघा, त्याच्यामध्ये मी आता चटणी टाकणार आहे बघा. चटणी इथं. चटणी आवडते का भाऊ? एक नंबर आहे ना? एक नंबर बघा भाई, थोडा पण म्हणजे शिल्लक राहत नाही, लगेच संपून जात. बघा, 30 ना, हे 40 दिलंस धर.
नंबर असं कुठं खालेल काय कधी?
नाही नाही.
कधी नाही खालेल ना? बघा.
बरोबर आहे.
आणि इथे ना बघा, इकडं क्रिकेट खेळायला आलेला आहेत. आणि हा माझा आहे ना 5 दिवस स्टॉल आहे.
हा.
म्हणजे आता उद्यापासून नाही राहणार, म्हणजे
नाही, उद्या दुपारपर्यंत राहणार, बोल ना.
उद्यापासून नाही राहणार, आजचा दिवस मी ठेवणार आहे संध्याकाळपर्यंत. बघा. बस.
अरे, आम्हाला दे ना यार तू. थांबतेस ना आता, पहिल्यांदा खाली.